काही दिवसापूर्वी युगधर्म पब्लिक शाळेच्या शाळेच्या शिक्षिकेने पोलिसात तक्रार केली असल्याची माहिती मिळाली होती. तिला गो संचालक गोपाल अग्रवाल हा मूळ कागदपत्र देत नव्हता,
त्रास देत
हं त्रास देत होता व एकटीला भेटावयास सांगत होता. हं यानंतर दहा जून रोजी सांज दैनिक लोकोपचारमध्ये मधील मुखपृष्ठावर युगधर्म पब्लिक स्कूल खामगावचे संचालक गोपाल अग्रवाल यांचा शिक्षिकेला शाळेत एकटे भेटण्यासाठी आग्रह या मथळ्याखाली वृत्त प्रकाशित केले होते. त्यामुळे शिक्षण क्षेत्रात खळबळ माजली होती व त्यामुळे गोपाल अग्रवाल खवळला होता व त्याने चेतावणी दिल्यामुळे शाळेतील शिक्षिका व स्टाफ
खाली
स्टाफ चौदा जून रोजी दुपारी पावणे दोन ते दोनच्या दरम्यान क क सांज दैनिक लोकोपचार कार्यालयात धडकले होते.
लोकोपचार करा.
यावेळी उपस्थित शिक्षिकांनी विनाकारण वाद घातला होता व गोपाल अग्रवाल याच्या विरोधात आपल्याच पेपरमध्ये बातम्या येतात, गोपाल अग्रवालच्या विरोधात बातम्या देऊ नका आदीसाठी दबाव दबाव आणत होते.
महिलांनी काही धमक्या दे
महिलाचं महिलाचं नाव तक्रारकर्त्या महिलाचं नाव का टाक प्रकाशित केलं नाही याबाबत हट्ट एक प्रकारे
धमक्या दिल्या होत्या का?
दबाव टाकण्यात येत होता की तिचं नाव टाकायलाच पाहिजे होतं. काही शिक्षिका आणि स्टाफ हे आज कार्यालयात धडकले होते व टेबल वाजून जोराने बोलत होते. त्यामुळे शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिल केली. तक्रारीनंतर पोलीस ताबडतोब का कार्यालयावर पोहोचले होते. त्यांना पाहताच व स्टाफ हळूहळू बाहेर निघून गेला. घटनेची तक्रार पंधरा जून रोजी केली होती होती. पोलिसांनी गोपाल अगरवाल व इतर अकरा जणांविरुद्ध विविध कलमाने गुन्हे दाखल केले आहेत.
खाली.
मन्मथ गोपाल अगरवालला ताबडतोब अटक करण्यात यावी. अटक न झाल्यास पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित होणार आहे.
सोबत काही राजकीय वरदहस्त आहे का?
हो, राजकीय वरदहस्त असल्याशिवाय.
खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे किशोर बाबूराव बाबूभाई रुपारेल पत्रकार यांनी येऊन रिपोर्ट दिला की त्यांच्या ऑफिसमध्ये गोपाल बाबूलाल अग्रवाल, राहणार गाय गायकवाड हॉस्पिटल आणि सौ मंगला महाजन, प्राचार्य, यु- युगधर्म पब्लिक स्कूल, सज्जनपुरी, खामगाव येथील पब्लिक सज महिला व पुरुष स्टाफ यांच्यावर कारवाई होण्याबाबत त्यांनी त्या दिनांक चौदा सात चोवीस रोजी दुपारी एक ती तीस वाजताच्या दरम्यान एक प सात दैनिक लोकचार सन्नी टावर, खामगाव येथे त्यांच्या पत्रकारी ऑफिसमध्ये येऊन त्यांनी त्यांना बातमी का छापली याबाबत त्यांनी एक रिपोर्ट दिला, पोस्ट केला. त्याच्याहून पोस्ट केला अप नंबर तीनशे सोळा अब्लिक चोवीस, कलम चारशे बावन्न, तीनशे बावन्न, एकशे त्रेचाळीस, एकशे नऊ, पाचशे सहा I P C, तसेच प्रसार माध्यम व्यक्तीनुसार माध्यम संस्था अधिनियम दोन हजार सतरा कलम चारप्रमाणे गुन्हा दाखल मान्य पुणे आदेशाने करण्यात आला.